A7 News आपलं स्वागत. हिंगोली येथील गुन्ह्यातील आरोपीकडून हस्तगत केलेला मुद्देमाल फिर्यादीस परत. हिंगोली जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने गुन्ह्यातील आरोपीकडून हस्तगत केलेला मुद्देमाल परत करण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये 3,09,940 रुपयाचा मुद्देमाल फिर्यादीस सन्मानपूर्वक परत करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या संकलनातून जिल्हा गटातील जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादीस परत करण्याबाबत हिंगोली जिल्हा गटातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर मोहीम राबवण्यात व सर्व प्रभारी अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने 30 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व गटातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर गुन्हा आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेला मुद्देमाल फिर्यादीस परत करण्याबाबत मोहीम राबवण्यात आली असून सदर मोहीम दरम्यान जिल्ह्यातील एकूण गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने व नगदी असे किंमत 1,58,640 रुपये व दोन वाहने किंमत 70,000 व इतर किमतीचे 68,300 रुपयाचे एक मोबाईल 13,000 असा एकूण 5,15,200 रुपयाचा मुद्देमाल फिर्यादीस परत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी हिंगोली जिल्ह्याचा पदभार घेतल्यापासून आतापर्यंत अशा प्रकारचे मोहीम राबवून एकूण एकूण जप्त करण्यात आलेल्या मुद्देमाल विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून एकूण 1,99,74,770च्या मुद्देमाल फिर्यादीस सन्मानपूर्वक परत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले तसेच प्रेमदास चव्हाण व सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व पोलीस स्टेशनचे मुद्देमाल मोहरील यांनी परिश्रम घेऊन पार पाडली आहे. भविष्य अशाच प्रकारे मोहीम राबवून जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादीस परत करण्यात येणार आहे.